नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता अर्धापूर शहरामध्ये दीपावली निमित्त लक्ष्मी पूजनाचे औचित्य साधून या ठिकाणी लक्ष्मी मातेच्या मूर्ती आपण पाहू शकता. खूप सुंदर अशा मूर्ती या ठिकाणी अ, विक्रीसाठी आलेल्या आहेत बाजारामध्ये. अर्धापूर शहरातील मुख्य रस्त्यावर पाहू शकता दीपावली निमित्त वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं, दिवे दिवे असतील किंवा इतर साहित्य, खेळ खेळ साहित्य असतील, खेळभांडे असतील किंवा प्रसादाचे गाडे असतील, आपण पाहू शकता या ठिकाणी. फुलाचे स्टॉल सुद्धा पाहू शकता आपण या ठिकाणी. या ठिकाणी प्रसादाचे स्टॉल सुद्धा मोठ्या प्रमाणात लागलेले आहेत. फुल हार या ठिकाणी पाहू शकता आपण. पण ज्या पद्धतीनं या गर्दी असायला पाहिजे होती तशी गर्दी या वर्षी दिसून येत नाहीये. खूप मोठ्या प्रमाणामध्ये मूर्त्या आलेल्या आहेत, परंतु आपण पाहू शकता की जवळपास बाजारामध्ये मूर्ती खरेदीसाठी गर्दी ज्या पद्धतीने पाहिजे होती त्या पद्धतीने गर्दी नाहीच. पाहू शकता आपण खूप कमी प्रमाणामध्ये ग्राहक दिसत आहे. आपण जाणून घेऊया. यावर्षी आपल्याकडे दिवाळी कशी वाटली?
एकदम कमी प्रमाण वाटते.
काय गिराईक कसे आहेत यावर्षी?
काहून तर शेतकऱ्याचं पिकलं नाही, त्याच्यामुळं कमी प्रमाण आहे एकदम. काहून तर
यावर्षी व्यवसाय कसा आहे तुमचा मूर्ती विक्रेतीचा?
व्यवसाय कमी आहे.
किती प्रमाणात कमी असेल?
दहा दहा प्रमाण कमी, दहा टक्के प्रमाण.
आपण जाणून घेतलं मूर्तिकार यांच्याकडून की यावर्षी शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे अं, व्यवसाय आहे त्याच्यामध्ये कमी उणीव आलेली आहे. पूर्ण मार्केट पाहू शकता या ठिकाणी ज्या पद्धतीने रश दिसत होती दरवर्षी त्या पद्धतीने रश नाहीये. या ठिकाणी पाहू शकता मिठाईचे दुकानं सुद्धा लागलेली आहे, परंतु कुठल्याही प्रकारची रश दिसत नाहीये. आ- आज झाडूला खूप महत्व असते. या ठिकाणी झाडू विक्रेते सुद्धा आलेले आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. कशी विक्री आहे आपली?
हाय थोडीफार विक्री पन्नास रुपयाला चाललेला आता सध्या.
काय गिराईक कशा पद्धतीचं आहे?
गिराईक सध्या डीम आहे आता सध्या या पोझिशनला.
हा.
हो.
पाहू शकता या ठिकाणी झाडू विक्रेते सुद्धा बाहेर गावून आलेले आहेत. आपण जाणून घेऊया.
आतापर्यंत धंदा पारडून आलो, आतापर्यंत धंदा कमी आहे.
कुठून आले तुम्ही? कसा असायला पाहिजे होता बरं धंदा?
सत्तर ऐंशी रुपयाला.
आता काय भाव चालू आहे?
पन्नास रुपये.
गिऱ्हाईक कशा पद्धतीचे?
कमी.
आपण जाणून घेतलं व्यापारी आणि काही अं, खरीददार सुद्धा यांच्या प्रतिक्रिया. खरंच ज्या पद्धतीनं व्यवसाय व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं मार्केटमध्ये लोक दिसत नाहीयेत. यावर्षी दीपावली दीपावली असूनही वाटत नाहीये, कारण की शेतकऱ्याकडे पैसा नसल्यामुळं, शेतीचे उत्पन्न कमी झाल्यामुळं, शेतीचं नुकसान झाल्यामुळं या ठिकाणी बाजारामध्ये पाहू शकता एकदम ग्राहक कमी आहे. कुठल्याही दुकानाला पहा तुम्ही, असं नाहीये की एखाद्या दुकानची व्हिडिओ शूटिंग करून आम्ही तुमच्या पुढे सादर करतोय. सबंध मार्केटमध्ये पाहू शकता अर्धापूर शहरातील हे मुख्य बाजारपेठ आहे आणि मुख्य रस्त्यावरती भरलेले हे बाजार आहेत. या ठिकाणी पाहू शकता की तुरळक एखादा दोन कस्टमर दिसत आहे. मी Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. इकडं मुख्य रस्त्यावर आलो आहोत आपण. या ठिकाणी फुलाचे व्यापारी या ठिकाणी व्यापार करत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनही.
दोन किलो देता येईल.
कसा व्यापार कसा आहे चालत आहे आपला?
पावसामुळे फुल खराब झाले आहेत, तरी व्यापारमध्ये जास्त काही हे नाही. हे खरीदार फुलाला साठी नाही तर भाव कमी झालेला आहे, शेतकऱ्याचे नुकसान आहे.
यावर्षीचा व्यवसाय कसा आहे?
व्यवसाय काय बरोबर नाहीये. आपला ग्रामीण भाग आहे, या भागामध्ये शेतकरी असल्या कारणाने कामगार वर्ग जास्त आहे. कामगार वर्गाकडे कोण्याही प्रकारचं काम नाहीये, कामानिमित्त पैसा आलेला नाही आणि शेतकऱ्याकडे तर पैसा
प्रमाणामध्ये व्यापाऱ्यांचं नुकसान होईल.
जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के टक्क्यापर्यंत नुकसान व्यापाऱ्यांचं झालेलं आहे. याच्यात
दरवर्षीप्रमाणे यावर्षी जो जेवढा माल खपायचा होता ते आज किती प्रमाणामध्ये खपलेला आहे?
अजून तर जवळपास साठ टक्के जवळपास माल खपलेला आहे फक्त.
यावर्षीची दीपावली कशी होईल?
काय याची दिवाळी आपली काय काय म्हणते त्याला? नाही, दुकानची दिवाळी यावर्षी.
दरवर्षी प्रमाणामध्ये यावर्षी काय फरक आहे?
लय दुपटीचा फरक आहे. दुपटीनं आपली दिवाळी कमी आहे यावर्षी. यावर्षी काय करता दिवाळीला? केळी गेली, सोयाबीन गेलं,
हा अर्धापूर मधला सगळ्यात मु- मुख्य रस्ता आहे आणि पाहू शकता या ठिकाणी जे दुकान आहेत, दुकानावर प्रत्येक दुकान पहा तुम्ही, कुठल्याही प्रकारची रश दिसत नाहीये, सगळा शुकशुकाट दिसत आहे. आपण पाहू शकता या दुकानावरती तर एक क्षुल्लक साधा व्यक्ती सुद्धा नाहीये, भाव विचारण्यासाठी सुद्धा नाही. आपण पाहू शकता पूर्णतः बाजारपेठा रिकाम्या आहेत. पाहू शकता पूर्णतः जे मार्केट आहे पूर्ण शुकशुकाट दिसत आहे.